काल दिवसभर झालेल्या मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे नायगावमध्ये विजेचा ट्रान्सफॉर्मर चक्क उन्मळून पडला आहे. ट्रान्सफॉर्मर पडतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. नायगाव पश्चिमेच्या विजय पार्क परिसरात काल सकाळी साडेदहा ते अकराच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर कोणीही नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेमुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणच्या गलथान कारभारामुळे ही घटना घडली असल्याच्या तीव्र भावना नागरिक व्यक्त करत आहेत.
वक्त बोल नहीं सकता.
बीच कॉम्प्लेक्स परिसर ट्रान्सफॉर्मरच खाली पडलेला आहे. या ट्रान्सफॉर्मरची तक्रार दोन तीन वेळा अगोदरचे वसईचे इन्चार्ज झारकर साहेबांना केली होती, पण झारकर साहेबांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्याच्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. पूर्ण पोल खाली पडलेला आहे, ट्रान्सफॉर्मर सकट गाड्या वाचलेल्या आहेत. खंडारे साहेब.